नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या अवकाळीचं थैमान संपूर्ण महाराष्ट्रभर, संपूर्ण देशभर यामध्ये चालू आहे आणि सध्या जे पिकं शेतकऱ्यांचे निघत आहेत यामध्ये शेतकऱ्यांचं आणि त्या पिकांचं मोठं नुकसान हे सध्या होत आहे आणि त्यामधलंच एक पीक आहे आपलं कांदा पीक. मित्रांनो, नाशिक भागात सध्या मोठ्या प्रमाणात कांदा हा शेतकऱ्यांनी काढलाय, शेतामध्ये कांद्याची साठवणूक केलेली आहे आणि या अवकाळी पावसामुळे लाखो रुपयांचं नुकसान सध्या शेतकऱ्यांचं होत आहे. यामध्ये कांद्याला बाजारभाव नाही आहे. आता सर्वत्र शेतकऱ्यांची जी आशा लागली आहे, सर्व शेतकऱ्यांचं जे लक्ष लागलेलं आहे ते लक्ष आहे नाफेड एन सी सी एफच्या कांदा खरेदीकडे. मित्रांनो, मागील काही दिवसात एक बातमी येत होती सोशल मीडियावर, या आज सोमवारपासून नाफेडची कांदा खरेदी सुरू होणार अशा बातम्या होत्या. आपण पण याच्यावर एक व्हिडिओ बनवून सांगितलं की सध्या तर बातम्या येत आहेत की सोमवारपासून नाफेडची कांदा खरेदी सुरू होणार, मात्र याची काही ऑफिशियल अशी बातमी नव्हती. ऑफिशियल नाफेडकडून असं काही कोणतं स्टेटमेंट नव्हतं, सरकारने याबद्दल कुठलीही माहिती दिली नव्हती. आज मित्रांनो सोमवार आहे, मात्र कुठेच नाफेडच्या कांदा खरेदी होईल अशी मित्रांनो सध्या कुठे चर्चाही नसलेली आपल्याला दिसून येत आहे. म्हणजे आपल्याला एक दिसून येत आहे की पुन्हा नाफेडमार्फत आता पुढची तारीख ही आता दे-, देण्यात येत आहे आणि आज जी नाफेडची कांदा खरेदी होणार अशा ज्या बातम्या होत आहेत, आता ह्या बातम्या सर्व निरर्थक ठरल्याचे आज आपल्याला दिसून येत आहे. मित्रांनो, मोठ्या प्रमाणात सध्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. शेतामध्ये का-, कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा कांदा भिजत आहे, मात्र तरीही नाफेडचा हा चाल ढकलपणा सध्या सुरू असताना आपल्याला दिसून येत आहे. मागच्या वर्षी मेच्या दुसऱ्या सप्ताहात नाफेड आणि एन सी सी एफने कांदा खरेदी सुरू केली होती, मात्र आता मे महिना हा संपण्यावर आलेला आहे. सर्व शेतकऱ्यांचे लक्ष नाफेडच्या कांदा खरेदीवर लागले आहे, पण नाफेड अजूनही कांदा खरेदी ही सुरू करत नाहीये. लाखो रुपयांचं शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. शेतकऱ्यांचा जो उत्पादन खर्च आहे हा पण निघणं सध्या मुश्किल झालेला आहे, मात्र याच्यावर सरकारचं कुठलंही लक्ष नाही आहे, नाफेड याच्यावर कुठलंच लक्ष देत नाहीये आणि नाफेडच्या खरेदीची पुढची तारीख ही देणं आता या मागच्या एप्रिल महिन्यापासून मित्रांनो ते सुरूच आहे. आणि आता कधी नाफेडची खरेदी होणार याबाबत मित्रांनो सध्या कुठलंही अपडेट हे नाहीये. सध्या मेच्या शेवटी नाफेडची खरेदी होणार असं मित्रांनो त्या बातमी आहे. मात्र आताही नाफेड जी मेच्या शेवटच्या सप्ताहात म्हणजे आता मेचा शेवटचा सप्ताह चालू आहे, अठ्ठावीस एकोणतीस तारखेपासून आता नाफेडची खरेदी सुरू होणार याबाबत सध्या मित्रांनो अशी बातमी आहे. मात्र ही बातमी किती सत्य आहे, यातही किती तथ्य आहे हे अजूनही अद्याप निश्चित नाही आहे. आणि आता नाफेडची खरेदी जूनवरच गेलेली आहे असं सध्या मित्रांनो याच्यामधून दिसून येत आहे. मित्रांनो आज जेव्हा सोशल मीडिया बघताना अशा दोन बातम्या आपल्याला कळाल्या आणि एक होती नाशिक जिल्ह्यातील जगताप कुटुंबियाची. जगताप कुटुंबियांनी आपल्या पाच एकर शेतामधून सुमारे सहाशे क्विंटल कांदा हा पिकवला होता. कांद्याला बाजारभाव नाही म्हणून त्यांनी आपल्या शेतातच त्या कांद्याची पोळी पोळीमध्ये तो आपण जे म्हणतो तिकडे मित्रांनो ठेवला होता. अचानक अवकाळी पाऊस झाला आणि संपूर्ण कांदा त्या पावसामध्ये भिजला. आज त्या शेतकऱ्यांचं सुमारे साठ ते सत्तर टक्के नुकसान हे झालेलं आहे. त्या पाच एकर शेतामध्ये जगताप कुटुंबियांना सुमारे दोन लाख रुपये खर्च हा आलेला आहे. मात्र आज साठ सत्तर टक्के नुकसान झाल्यामुळे आता जो उरलेला तीस टक्के कांदा आहे त्या तीस टक्के कांद्यातलीही ते शेतकरी त्यातली छाटणी करत आहेत, चांगला चांगला कांदा निवडत आहेत. मात्र आता जेवढा कांदा उरला त्यालाही बाजारभाव मिळणे कठीण आहे आणि जो उत्पादन खर्च आहे तो तर जाऊ द्या, त्या शेतकऱ्यांचा जो वाहतूक खर्च आहे तो पण निघणे आज कठीण झालेला आहे. त्यानंतर एक दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील शिंदेवाडी या गावातील या गावात दरेकर कुटुंबियांचा तीन एकर कांदा होता. तीन एकर कांद्यातून सुमारे तीनशे गोण्या त्यांना कांद्याचं उत्पादन झालं. त्यांनी पण आपला कांदा हा शेतात टाकलेला होता. अचानक अवकाळी पाऊस आला, त्यांनाही कळाले नाही की एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. त्यानंतर संपूर्ण शेतामध्ये तो कांदा पडलेला होता, पाण्यात तरंगत होता. ते मी जेव्हा त्यांचा न्यूजवर व्हिडिओ बघितला तर ते दोघं, एक छोटीशी लहानशी मुलगी आहे चार वर्षाची आणि तिचे वडील आणि त्यांची आई हे कांदा गोळा करत होते. कांदा संपूर्णपणे भिजलेला होता, मातीने खराब झालेला होता, माती मोल झालेला होता.
त्या चिमुकलीने त्या प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं की हा कांदा विकून तिचे वडील तिला दप्तर आणणार होते, तिची चप्पल खराब झालेली होती, तिला चप्पल आणणार होते, शाळेची फी भरणार होते. मात्र संपूर्ण वर्षाचं गणित अवलंबून असणाऱ्या त्या कांद्यावर तो कांदा आता पावसाने मातीमोल झालेला आहे. म्हणून त्या कुटुंबियाचं आता पुढचं वर्ष हे कसं असणार आहे, पुढे त्यांचे जी आर्थिक परिस्थिती आहे ही आता कशावर अवलंबून असणार आहे, हा मोठा प्रश्न सध्या त्या कुटुंबियांपुढे. हा असे मित्रांनो हे दोन कुटुंबीय आहेत, यांची आपल्याला माहिती उपलब्ध आहे म्हणून आपण ही माहिती तुमच्या जवळ मित्रांनो शेअर करत आहे. असे बरेचसे कांदा उत्पादक शेतकरी आहेत, असे बरेचसे कुटुंब आहेत की ज्या या अवकाळी पावसाने त्या शेतकऱ्यांचं जे आर्थिक गणित आहे हे संपूर्णपणे बिघडलं आहे. मागील पाच ते सहा महिन्याची जी मेहनत आहे ही मातीमोल त्या शेतकऱ्यांची झालेली आहे आणि याचा दोष कुठंतरी सरकारवरही असणं साहजिक आहे, कारण कांद्याला भाव नाही, कांद्याला मातीमोल भाव आहे, हजार रुपयापर्यंतचा भाव आहे. या भावाने शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चही निघणे कठीण आहे. नाफेडची कांदा खरेदी एप्रिलपासून सुरू होणार सुरू होणार हे आहे, मात्र सरकारही याच्यात कुठलाच हस्तक्षेप करत नाही आहे. सरकारने आजही जर याच्यात आक्रमक पवित्रा घेत नाफेड एन सी सी एफवर जर जर आदेश दिले तर आजही नाफेडची कांदा खरेदी सुरू होऊ शकते, मात्र सरकारचाही याच्यात चालढकलपणा सुरू आहे. राज्य सरकार कितीही आश्वासन देत आहे, स्टेजवरून फक्त भाषण करून सांगत आहे, मात्र याचा कुठलाच परिणाम सध्या होताना दिसत नाही आहे. आणि नाफेडची खरेदी, नाफेडच्या खरेदीचे पुढचे तारखाच आपल्याला भेटताना सध्या दिसत आहे. मित्रांनो, सध्या बाजारभावात शंभर ते दोनशे रुपयांची तेजी ही आहे, मात्र ही तेजी जो चांगला माल आहे, चांगले कांदे आहेत यांनाच आलेली आपल्याला दिसून येत आहे. जो हा ओला झालेला माल आहे, जो आता शेतकऱ्यांचा खराब झालेला माल आहे, याला कुठल्याच प्रकारचे कांदा बाजारभाव आपल्याला दिसून येत नाही आहेत. आज सोमवारी नाफेडची कांदा खरेदी सुरू होणार होती. शेतकऱ्यांना फार मोठ्या प्रमाणात आशा होती की आता नाफेडची कांदा खरेदी सुरू झाल्यानंतर कांदा बाजारभावात दोनशे तीनशे रुपयांची वाढ येईल आणि थोड्या प्रमाणात का होईना आपल्या कांद्याला चांगला दर हा मिळेल. मात्र आता त्यांची त्याही आशेवर पाणी फिरताना आज आपल्याला दिसून येत आहे. आणि आता सध्या आहे की यानंतर मे मेच्या काही शेवटच्या दिवसात कांदा खरेदी होणार अशी सध्या आशा आहे, मात्र ती आशाच आहे.
याचं काही ऑफिशियल स्टेटमेंट, ऑफिशियल तारीख अजूनही डिक्लेअर मित्रांनो झालेली नाही आहे. काही बातम्यांच्या आधारे तर असं सांगण्यात येत आहे की कांदा खरेदी जवळपास जूनच्या शेवटच्या आठवड्यात किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यात सुरू होणार. असं जर झालं मित्रांनो तर आता जे राहिलेले शेतकरी आहेत, ज्यांचा कांदा आता फार कमी शेतकरी आहेत जे ज्यांचा कांदा आता कोरडा आहे, पक्क्या कांदा चाळीत आहे, त्याही शेतकऱ्यांचं मित्रांनो मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकते. म्हणून आता सरकारला आणि नाफेडला एकच विनंती आहे की आता जे राहिलेले शेतकरी आहेत यांच्या कांद्याचं नुकसान तरी होण्यापासून वाचवा आणि त्यासाठी नाफेडची कांदा खरेदी सुरू करा. फक्त आश्वासनं देऊ नका की कांद्याची तीन लाख मेट्रिक टनची कांदा खरेदी होणार, पाच लाख मेट्रिक टनची कांदा खरेदी होणार, तर ती ग्राउंड लेवलवर करा. मागच्या वर्षी मित्रांनो निवडणुकीच्या वेळी सरकारतर्फे कांदा महाबँकेचं आश्वासन देण्यात आलेलं होतं. सरकारतर्फे सांगण्यात आलेलं होतं की या कांदा महाबँकेने सरकारच्या शेतकऱ्यांच्या कांदा साठवणुकीचं जे कालमर्यादा आहे ही वाढणार, शेतकरी त्याच्यात आपला कांदा साठवणूक करतील. मात्र कुठे आहेत ह्या कांदा महाबँक? आज जर ह्या कांदा महाबँक जर मित्रांनो अस्तित्वात असत्या तर तर शेतकऱ्यांनी आपला कांदा तो उघड्यावर ठेवला नसता, त्या कांदा महाबँकमध्ये ठेवला असता. मात्र सरे पोकळ आश्वासन आहे, याचं ग्राउंड लेवलवर कोणतंच अस्तित्व नाही आहे ही सध्या आपल्याला दिसत आहे. या अवकाळी पावसाने सरकारच्या सर्व पोलखोल ह्या सध्या केलेल्या आपल्याला दिसून येत आहे. मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते हे आपल्याला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.